नमस्कार शेतकरी मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता आता शेतकऱ्यांच्या खात्यात दिला जाणार आहे. हा हप्ता कधी येणार आणि याबाबतची काय माहिती आहे ती आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. बघा, दिनांक वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी याबाबत एक शासन निर्णय प्रकाशित करण्यात आला आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत चौथा हप्ता लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी तसेच प्रशासकीय खर्चासाठी निधी वितरित करण्याबाबतचा हा शासन निर्णय आहे. बघा, यामध्ये काय म्हटलं आहे, दोन हजार तेवीस चोवीसचा जो अर्थसंकल्प होता त्यामध्ये पी एम किसान योजनेची जी राज्य शासनाची अनुदानाची भर घालणारी जी योजना आहे नमो शेतकरी महासन्मान निधी योजना, या योजनेतून जे सहा हजार रुपये शेतकऱ्यांना दिले जातात त्यासाठी शासन निर्णयामध्ये आता निधी मंजूर करण्यात आला आहे. आता काय शासन निर्णय आहे ते समजून घ्या. बघा, नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत चौथा हप्ता माहे एप्रिल ते जुलै या महिन्यासाठीचा जो हप्ता आहे तो लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी दोन हजार एक्केचाळीस पॉईंट पंचवीस कोटी इतका निधी वितरित करण्यास या योजनेअंतर्गत प्रशासकीय खर्चासाठी वीस पॉईंट एक्केचाळीस कोटी असा एकूण दोन हजार एकसष्ट पॉईंट सहासष्ट कोटी इतका निधी वितरित करण्यास मान्यता देण्यात येत आहे. आता बघा, या खर्चामधून जो दोन हजार चोवीसचा माहे एप्रिल ते जुलैचा जो हप्ता होता तो आता शेतकऱ्यांच्या खात्यावर लवकरच जमा केला जाणार आहे. आता ज्या लोकांचे पी एम किसानचे रेग्युलर हप्ते सुरू आहेत त्यांना नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा चौथा हप्ता त्यांच्या खात्यामध्ये क्रेडिट केला जाईल. आता आपला हप्ता येणार का हे जर तुम्हाला चेक करायचं असेल तर एकदा आपलं पी एम किसानचं स्टेटस चेक करून घ्या. जर तिथं लँड सीडिंग, आधार सीडिंग आणि के वाय सी या तिन्ही गोष्टी ओके असतील तर तुमचा हप्ता या ठिकाणी क्रेडिट केला जाणार आहे, त्यामुळं चिंता करण्याचं कारण नाही. आता ज्यांचा पी एम किसानचा प्रॉब्लेम असेल, जर पी एम किसानचेच हप्ते अटकले असतील तर मात्र तुमचा नमो शेतकरी योजनेचा हा जो चौथा हप्ता आहे तो येणार नाही. आणि अशाच महत्त्वाच्या व्हिडिओसाठी शेतीविषयक सरकारी योजनेसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. ही आनंदाची बातमी सर्व शेतकरी बांधवांपर्यंत शेअर करा. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.